गटप्रवर्तक महिलांच्या नेमक्या मागण्याबद्दल आपण एक निश्चित भूमिका तयार करणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये सातत्याने काही संधीसाधू लोक गोंधळ तयार करण्याचा प्रयत्न करतात. आपण एक लक्षात घ्यायला हवं की 18 ऑक्टोबर 2023 रोजी संपाला सुरुवात केल्यानंतर 1 नोव्हेंबर 2023 रोजी महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी सर्व कामगार संघटनांच्या बरोबर चर्चा केली आणि असा तोडगा त्यांनी घोषित केला की आशांना दरमहा 7,000 रुपये मानधनवाढ देण्यात येईल, गटप्रवर्तकांना 6,200 रुपये मानधनवाढ देण्यात येईल. याबद्दल त्यांची ऐकण्याची काही तयारी नव्हती. आरोग्यमंत्र्यांना हे माहीत नाही की ज्या सुपरवायझर्स असतात आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे जे कर्मचारी असतात त्यांच्या पगारामध्ये निश्चित फरक असतो, पण इथं त्यांनी उलटं करून आणि ते अट्टहासानं चालू ठेवण्याचा प्रयत्न केला. आता हे बदललं पाहिजे म्हणून असा प्रयत्न केला गेला आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ दिली पाहिजे अशी भूमिका मांडण्यात आली. विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री शेतामध्ये नांगरण करीत असताना एक शिष्टमंडळ भेटले आणि त्याच वेळेला त्याने असं शिष्टमंडळाने सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी गटप्रवर्तकांना 10,000 रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे, त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, अशा पद्धतीची चर्चा झाली आणि 6,200च्या ऐवजी 10,000 रुपये द्यायला पाहिजे या पद्धतीची चर्चा झाली. पण प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला GR बाहेर आला, GRचा अर्थ असा आहे की मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये तो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय होतो आणि त्या बैठकीला सर्व मंत्री हजर असतात आणि त्यांना हे माहिती होतं आशा कोण आहेत, गटप्रवर्तक कोण आहेत, आणि जाणीवपूर्वक त्यांनी आरोग्यमंत्र्यांनी जे आशांना 7,000 रुपये घोषित केले ते 5,000वर आणलं आणि गटप्रवर्तक महिलांना दरमहा फक्त 1,000 रुपये मानधनवाढ त्यांनी घोषित केली. हा खरं म्हणजे गटप्रवर्तकांचा अपमान आहे, जाणीवपूर्वक केलेला अपमान आहे. हे नजर चुकीने झालेली बाब नाही, तरी जाणीवपूर्वक करून गोंधळ तयार करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने केलेला असून आशा आणि गटप्रवर्तकांच्यामध्ये फूट पडली पाहिजे आणि त्या कधीही एकमेकाबरोबर येण्याच्या ऐवजी एक परस्पर विरोधी उभा राहायला पाहिजेत या हेतूने कारस्थान करून त्यांनी हे काम केलेलं आहे आणि हे चुकीच्या पद्धतीने केले गेलेलं आहे. ते बदलायला पाहिजे म्हणून त्यावेळीपासून ते आजपर्यंत म्हणजे 14 मार्चपासून ते आज जून अखेरपर्यंत अनेक संघटनांनी, आमदारांनी, खासदारांनी सुद्धा अशी निवेदनं दिलेली आहेत शासनाकडे की हे गटप्रवर्तकांना तुम्ही 10,000 रुपये कमीत कमी <coughs> मानधनवाढ दिली पाहिजे, परंतु ते ऐकून घ्यायला तयार नाही. आता नव्याने सांगण्याची काहीच गरज नाही. खरं म्हणजे काय काम होतं आणि याच वेळेला नेमकं की काही जे संधीसाधू पुढारी आहेत की ज्यांनी त्या नागपूरच्या अधिवेशनाला गंमत केली होती, त्याने असं व्हॉट्सअपवर सांगायला सुरुवात केली की फाईल आता मुंबईहून निघालेली आहे, अमुक नंबरला आहे, ती आता वर्ध्याला पोचलेली आहे आणि थोड्याच वेळात नागपूरमध्ये पोचेल आणि त्याच्यावर लगेच सही होईल.
काहीही झालं नाही. उलट त्या आरोग्यमंत्र्याने नागपूरमध्ये आम्ही भेटल्यानंतर स्वतःचीच भूमिका परवा नसल्यासारखं त्याची स्वतःच्याच भूमिकेची त्यांनी चेष्टा करण्याचा प्रयत्न केला. तर हे असं घडतंय आणि हे घडत असताना गटप्रवर्तक महिलांच्या मागण्यांच्या बद्दल नेमकी भूमिका घेण्याबद्दल संधीसाधू भूमिका घेतली जाते आणि काय नाव दिलं जातं, आम्ही फार देशव्यापी संघटनेचे आहोत, आमची दांडगी फेडरेशन आहे, आमचीच लाल आहे आणि आमच्याशिवाय काही होणार नाही आणि आमच्यासारखे कोणीच नाही, आम्हीच आहोत, असा एक आव आणला जातो आणि प्रत्यक्षामध्ये मात्र अभ्यासाची त्या ठिकाणी वानवा असते. जर एवढी यांची देशव्यापी संघटना आहे तर मुंबईमध्ये महिन्यापेक्षा जास्त काळापासून आशांना आणि गटप्रवर्तकांना उन्हात कोणी बसवलं असतं का? अंतरालही दिलं नाही आणि मंडपही लावला नाही आणि या देशव्यापी संघटना. तर हे घडलेलं आहे, अत्यंत विदारक चित्र हे सगळं तयार झालेलं आहे. आणि दुसरं आपण बघतोय हे किती दांडगे आहेत महाराष्ट्रामध्ये. यांचा एक खासदार निवडून येत नाही, एक आमदार निवडून येत नाही, नगरसेवक सुद्धा निवडून येत नाही, प्रत्येक निवडणुकीला माणसं उभा करतात. तर ही जनतेने यांची हालत करून ठेवलेली आहे आणि आम्ही जणू काय फार लई मोठे आहोत असं सांगण्याचा प्रयत्न आहे. हा जो आव आणण्याचा प्रकार आहे, आव आणण्याच्या नावाखाली हजारो रुपये खंडणी मागत फिरतात, वर्गणी मागत फिरतात, हे या सर्व गोष्टीपासून गटप्रवर्तकांनी सावध राहिलं पाहिजे. तर मुख्य मुद्दा काय होता? मुख्य मुद्दा हा होता की आज सेवा समायोजन हा ऐरणीवरचा मुद्दा बनलेला आहे. गटप्रवर्तक विसरले असतील, परंतु ग्रुप्सवर त्यांचं म्हणणं होतं की समायोजनाशिवाय तुम्ही काही बोलायचं नाही, आमचा आणि मानधनवाढीचा काही संबंध नाही, तुम्ही मानधनवाढीचं बोलूच नका, सेवा समायोजनचं बोला. आता काय झालं? आता उलटं झालं, सेवा समायोजन हे विसरूनच गेले युनियनवाले आणि विसरून जाऊन त्यांनी फक्त 10,000 10,000 जप लावलाय. 10,000चा जप जो लावलेला आहे तो सगळ्यांनीच मागितलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलं होतं, पण त्यांनी स्वतः निर्णय केलेला नाही, तो त्यांनी निर्णय करावा म्हणून आपण त्यांना आतापर्यंत अनेक वेळा सांगितलेलं आहे. आणि अनेकदा आझाद मैदानमध्ये बसून जणू काय आम्हीच केलं असा जो आव्हानाचा प्रकार आहे तो गटप्रवर्तकांचा एक प्रकारचा <clears throat> घात आहे, चुकीचा आहे, अभिनिवेश असता कामा नये, मागायला पाहिजे जरूर. दुसरी गोष्ट काय आहे, गटप्रवर्तकांच्या बद्दल विचार करीत असताना त्यांना कंत्राटी म्हणून ऑर्डर्स दिलेले आहेत ना, त्यांना 11 महिन्याच्या नेमणूक आहेत. सगळे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे सगळ्या पद्धती वापरल्या जातात, सेवा शर्ती एकच आहेत, मग त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचे लाभ दिले जात नाहीत. या मुद्द्यावर भर द्यायला ते तयार नाहीत. या कृती समितीवाल्यांनी जे निवेदन काढलेले आहे त्या निवेदनामध्ये गटप्रवर्तकांचं सेवा समायोजन करा अशी मागणीच नाही, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या अशी मागणी आहे. अरे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा घेऊन काय करताय? समायोजनाचा निर्णय व्हायला पाहिजे की जो निर्णय जून 2022 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला दिला. महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर 23 मध्ये त्याच्याबद्दल GR निघाला, त्याच्याबद्दल निर्णय केला. 13 मार्चला त्यांनी GR काढला आणि 30% जागा ह्या ज्यांचे 11 महिने पूर्ण 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत सेवेमध्ये कंत्राटी पद्धतीने त्यांना कायम करण्याचा निर्णय झाला. एवढ्यापुरता निर्णय होऊन थांबला नाही. त्यांच्या जिल्ह्यावाईज आता याद्या तयार झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांची नावं नाहीत, कमिटी तयार झालेली आहे. म्हणून 19 जूनला आम्ही शिष्टमंडळाच्या वतीने त्या कमिटीला भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना निवेदन दिलं. त्यांना असं सांगितलं की तुम्हाला नाकारता येणार नाही, या कंत्राटीच आहेत कर्मचारी, त्यामुळे ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा गटप्रवर्तक महिलांना त्यांनी कायम कर्मचारी म्हणून नेमणूक केली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये 27,000 कंत्राटी कर्मचारी आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये आणि आरोग्य खात्यामध्ये, आणि मुळात मुख्य म्हणजे 33,000 रिक्त पद आहेत आरोग्य खात्यामध्ये. त्यामुळं आणखीन 27,000मध्ये 4,000 जरी गटप्रवर्तक घेतल्या तर सर्वांचं सेवा समायोजन होऊ शकतं. मागणीच नाही करायची. आणि गंमत अशी आहे, मागणीबद्दल काय सांगायचं, अहो ते नंतर मिळणार आहे, लगेच होणार नाही, मग आता लगेच गटप्रवर्तकांच्या मानधनाचंच होणार आहे. म्हणजे स्वतःचं अपयश दडपण्यासाठी त्यांनी सेवा समायोजन होण्यासाठी या गेल्या 4 महिन्यामध्ये काहीही प्रयत्न केले नाहीत हे झाकून ठेवण्यासाठी ते आता असं सांगतायत. खरं म्हणजे निवेदनामध्ये अशी मागणी करायला काय हरकत आहे? सेवा समायोजन करा आणि 10,000 रुपये मानधन वाढ द्या. आणि ही जी काही मखलाशी आहे, ही जी काही फसवण्याची प्रक्रिया आहे, ही गटप्रवर्तकांनी समजून घेतली पाहिजे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही 10,000 रुपये मानधन वाढ द्याच, परंतु तुम्ही सेवा समायोजन करा. गटप्रवर्तकांना सेवा समायोजन करण्याचा निर्णय झाला तर ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली आहे त्यांना सेवेमध्ये काम करावंच लागेल, पण ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली नाही त्यांच्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व लाभ द्यावे लागतील.
आज तुम्ही लक्षात घ्या, 5 ऑक्टोबर 20 रोजी जे नवीन वेतन श्रेणी महाराष्ट्र शासनाने लागू केली आहे त्याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र झाडणाऱ्या कर्मचाऱ्याला 15,500 रुपये वेतन आहे. हे जर 15,500 रुपये जरी कमीत कमी वेतन धरलं तरी भारतातल्या कामगार कायद्याप्रमाणे, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्टप्रमाणे प्रवास भत्ता हा पगाराचा भाग होत नाही. तुमचा जो काही 8,500 प्रवास भत्ता आहे तो त्यांना आणखीन द्यावा लागेल. म्हणजे कमीत कमी आज सुद्धा तुम्हाला 24,000 रुपये पगार लागू आहे दरमहा. परंतु हे दिशाभूल करून फसवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्याच्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे. दुसरं असं आहे की युनियनच्या कामाची पद्धत आहे ती आता अत्यंत आधुनिक बनवायला पाहिजे. जुन्या पद्धतीने वर्गणी गोळा करा, लढा फंड 1,000 रुपये द्या, 2,000 रुपये द्या, हे सगळं करायचं आणि त्यांच्याबरोबर न जाणाऱ्यांना बदनाम करायचं, हे सगळं सुरू आहे. खरं म्हणजे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये फक्त ट्रेड युनियन कायद्याखाली रजिस्टर असलेली युनियन बस, बाकीचा काय कुठल्या फेडरेशनचा आणि देशव्यापीचा काय संबंध आहे? ज्या कंत्राटी कर्मचारी युनियन्स आहेत त्या कुठल्या फेडरेशनला समावेश आहे? त्यांच्या स्वतःच्या संघटना आहेत, त्या कुठल्या फेडरेशनला बावट्याला कुठल्या जोडलेल्या नाही, मग त्यांचं चालतं. खरं म्हणजे ही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे जे एक युनियन आहे होऊ शकते गटप्रवर्तकांची, आणि मी म्हटलं त्याप्रमाणे अत्यंत आधुनिक पद्धतीने काम करायला पाहिजे. आम्ही गेल्या 4 महिन्यामध्ये जे काम केलेलं आहे दुसऱ्या कुठल्या युनियननी केलेलं नाही. आम्ही पहिल्यांदा गुगल फॉर्म काढला. आज 1138 गटप्रवर्तकांनी गुगल फॉर्म भरून दिलेला आहे. तो जो फॉर्म भरला जातो तो आकाशात जाऊन पडतो, तो कुठं बाद होत नाही, त्याची माहिती सतत मिळू शकते आणि त्या सगळ्यांचा रेकॉर्ड आम्ही महाराष्ट्र शासनाला सादर केलेला आहे. त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, ते याद्या त्यांनी दिलेल्या आहेत. मुंबई हायकोर्टमध्ये एक सेपरेट केस घालून ती यादी हायकोर्टमध्ये आम्ही दाखल केलेली आहे आणि त्या यादी ही सेवा समायोजन करण्यासाठी ती यादी सुद्धा आम्ही 19 तारखेला मिलिंद म्हैसकर यांच्याकडे दिलेली आहे आणि अजूनही त्याच्याबद्दल आम्हाला त्यांनी उत्तर दिले नाही, त्या उत्तराची अपेक्षा आम्ही करीत आहोत. तर हे अत्यंत आधुनिक पद्धतीने कामाची गरज आहे. 1100 महिलांशी संपर्क करणे, जर कुणाची तक्रार असेल, नाव मिळालं नाही मिळालं त्याची पाहणी करणे, हे सगळं काम चालू आहे. त्यामुळे एक अत्यंत आधुनिक पद्धतीने हे काम सुरू असल्यामुळे याला प्रत्यक्ष भेटलंच पाहिजे, कमीत कमी भेटलं तरी चालेल. एक तर गुगल फॉर्म भरला ऑनलाईन पद्धतीने, नावं सगळे आली, व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवर सगळी सविस्तर चर्चा होऊ शकते. शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या पासून ते मुख्य सचिवापर्यंत त्याच्या उची आम्हाला मिळालेल्या आहेत. मुख्य सचिवाने आमचं प्रकरण जे आहे आमच्या युनियनचं गटप्रवर्तकांचं ते सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेलं आहे. आणि हे सगळं असल्यामुळे ह्या दोन्ही मागण्या सुसंगत आहेत. एकदा तुम्ही सेवा समायोजन करा, तोपर्यंत 10,000 रुपये मानधन वाढ द्या.
आणि आता आम्ही असं मानणं म्हणजे आम्ही फक्त मानधनवाढच द्या आणि सेवा समायोजनाबद्दल यांचं काहीच म्हणणं नाही. म्हणजे आता हे 4 महिने झोपलेले होते, त्यांनी याद्या बनवलेल्या नाही, त्यांना ज्यांची 10 वर्ष झाले आहेत त्यांची नोंद केलेली नाही, सरकारकडे दिलेली नाही. सेवा समायोजनची पहिली मिटिंग झाली, मग आता का सगळ्या मिटिंगा झाल्यानंतर मग हे मागणार आहेत का सेवा समायोजन करा म्हणून? तर हे जे काही संधी साधूपणा आहे, दिशाभूल करण्याचा प्रकार आहे की त्यांनी ते केलेलं काम नाही, त्याच्यासाठी मखलाशी ही आहे की आम्ही ते नंतर करणार आहे. मग आतापर्यंत का केलेलं नाही? हा एक कामाचाच भाग होता. तर हे सर्व गटप्रवर्तकांनी विसरता कामा नये. आणि या दोन्ही मागण्या या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या दोन्ही बाजू ज्या आहेत त्या या <clears throat> जसं रेल्वेच्या दोन रुळावरनं गाडी जाते त्याप्रमाणे ह्या दोन मागण्या प्रमुख धरून आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल करायची आहे. तर त्या दृष्टीने आपण हे जे यूट्यूब चॅनल आहे याचा जास्तीत जास्त प्रचार करा, माहिती करा आणि याबद्दलची भूमिका जी आहे ती सेवा समायोजन झाली पाहिजे. त्यांनी कंत्राटीच नेमणूक केलेली आहे, त्याचा प्रसार करा. आणि आता आम्ही असं ठरवलेलं आहे की हे यूट्यूब चॅनल तर आहेच, परंतु आता आम्ही एक वेबसाईट चालू केलेली आहे आणि ती अर्थात आशा आणि गटप्रवर्तक दोघांच्या मिळून आहे, ती संपूर्ण देशभर चालणार आहे. ashabf.com या वेबसाईटचं नाव आहे, ते आम्ही टाकूच, त्याच्यामध्ये कागदपत्रही टाकणार आहोत. आपण जर सुचवत असाल तर त्याच्यामध्ये बदल करण्यात येतील. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आपण या पुढच्या काळामध्ये ह्या प्रक्रिया राबवल्या पाहिजेत. यासाठी आम्ही असं ठरवलं आहे की महाराष्ट्रातील गटप्रवर्तक जे आहेत त्यांचा आझाद मैदानावरील मोर्चा जो असेल तो 8 जुलैला ठरवलेला आहे. खरं म्हणजे हे सरकार आता अडचणीत आलेलं आहे, शेवटची घटका मोजत आहे आणि त्यामुळं त्यांचं चित्त थाऱ्यावर नाही. काय होणार आहे या अधिवेशनाच्या काळामध्ये आम्हाला माहिती नाही. आणि त्यांनी जी काही चूक केलेली आहे गटप्रवर्तकांना 1000 रुपये देण्याची, ती अतिशय संतापजनक चूक आहे. 4000 गटप्रवर्तक महिलांच्यावर अन्याय करणारी चूक आहे आणि माहिती असून सुद्धा केलेली आहे. आणि एकनाथजी शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आशांना नाराज करणार नाही, सांगता सांगता ते गटप्रवर्तकांना मात्र त्यांनी नाराज केलेला आहे आणि पेच निर्माण केलेला आहे. तर या सर्व प्रसंगामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन एकत्रित संघर्ष करूया आणि हे जे काही मखलाशी करणारे, संधी साधू, फसवणूक करणारे, फाईल आता हित आहे नागपूरला चालला म्हणणारे, ज्यांच्याकडे साधा नगरसेवकही निवडून येत नाही, त्याच्यावर काय सरकार बोलणार आहे? सरकार बोलतच, जे आपल्याला भेटतील त्या प्रतिनिधींना बरोबर घेऊन आपण चर्चा करू आणि या पद्धतीने आपण या पुढील वाटचालीमध्ये आपण बरोबर राहा. अत्यंत आधुनिक पद्धतीने हे जे आमचं संघटनेचं काम चालू आहे त्यांना आपण सहकार्य करा. एवढे बोलून मी आजचे विवेचन जे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.